आज मी तुम्हाला चटपटीत कैरीच्या छुंद्याची recipe दाखवणार आहे. हा कैरीचा आंबट गोड तिखट चवीचा छुंदा तुम्ही मेथीच्या थेपल्यासोबत, आलू पराठ्यासोबत, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी देखील तुम्ही हा छुंदा वापरू शकता. छुंदा बनवण्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, त्या तुम्ही नीट लक्षपूर्वक ऐका. बऱ्याच जणींचा छुंदा हा काही दिवसानंतर खराब होतो किंवा काळपट पडतो. तर छुंदा काळपट का बरं पडतो? तर छुंदा करते वेळेस आपण जे पण काही मसाले वापरतो त्या मसाल्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असल्याकारणाने छुंदा हा काळपट पडतो. किंवा मग लोखंडी भांडे, लोखंडी चमचा, लोखंडी खिसणी छुंदा बनवताना संपर्कात आल्यामुळे देखील छुंदा काळा पडतो. छुंदा बनवताना नेहमी कमी आंबट असलेल्या व एकदम कडक आणि ताज्या अशा कैऱ्या घ्या. इथे मी ह्या एकदम कडक ताज्या अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या चवीला कमी आंबट आहेत. ह्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. नंतर त्या कोरड्या कपड्याने पूर्णपणे पुसून घ्या. छुंद्या करण्यासाठी तुम्ही इथे जाड किंवा बारीक असा कोणत्याही प्रकारचा खिसणीचा वापर करू शकता. इथे मी ह्या कैऱ्या जाड अशा खिसून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता ह्या कैऱ्या कडक आणि ताज्या असल्यामुळे एकदम कमी पाणी सुटलेलं आहे. आता ह्या दीड किलो कैऱ्या मी खिसून घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये मी पाचशे ग्राम साखर मिक्स करत आहे. ही कैरी चवीला आंबट आहे, त्यामुळे मी ह्याच्यात पाचशे ग्राम साखर टाकत आहे. कैरी जर का चवीला जास्त आंबट असेल तर साखर जास्त वापरावी लागेल. आता ह्या छुंद्याला छान कलर येण्यासाठी इथे मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेला आहे. तुम्ही इथे काश्मीरी मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर देखील वापरू शकता. दोन चमचे मिरची पावडर, तीन चमचे मीठ, अर्धा चमचा हळद पावडर. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. हा छुंदा बनवताना आपण गॅसचा वापर केलेला नाही, शिवाय एक चमचा देखील तेल वापरलेलं नाही. आता ह्या छुंद्याला चव येण्यासाठी आठ ते दहा लवंग, पंधरा ते वीस काळी मिरी आणि थोडीशी दालचिनी अशी जाडसर कुटून घ्या. दालचिनी, लवंग आणि मिऱ्यामुळे ह्या छुंद्याला खूप छान वास तर येतोच आणि त्याची चव देखील खूप छान लागते.
आता हे कुटून घेतलेलं मसाल्याचं मिश्रण ह्या तयार कैरीच्या आणि साखरेच्या मिश्रणामध्ये मिक्स करा. सर्व परत एकदा नीट मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता काश्मीरी मिरची पावडर वापरल्यामुळे ह्या छुंद्याला छान लालसर कलर आलेला आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून एका दुसऱ्या पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही हा छुंदा वर्षभर देखील टिकवू शकता. स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हा छुंदा भरून ठेवायचा आणि त्याला उन्हामध्ये दोन ते तीन दिवस ठेवा. उन्हामध्ये ठेवल्यामुळे ह्या छुंद्याचा साखरेमधला खूप छान पाक तयार होईल. जर का तुम्हाला हा उन्हामध्ये ठेवायचा नसेल तरी देखील चालेल, पण घरामध्ये उबदार ठिकाणी एक पातळ सुती कपडा बांधून तुम्ही हा छुंदा ठेवून द्या. दोन ते तीन दिवसामध्ये हा छुंदा खाण्यासाठी तयार होतो. पण तीन दिवसांपर्यंत तुम्हाला ह्या छुंद्याला सकाळ संध्याकाळ दोन वेळेस चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच हलवून घ्यायचं आहे. इथे मी हा तयार कैरीचा चटपटीत छुंदा एका दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्या कैरीमध्ये साखर आणि मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता ह्या पातेल्याला वरतून आपल्याला एक छानसं असं पांढऱ्या रंगाचं सुती कपडा बांधायचा आहे. पांढऱ्या रंगाचाच कपडा वापरा, कारण बराच वेळेस आंबट कैरीच्या आणि साखरेच्या पाकाच्या संपर्कात येऊन कपड्याचा कलर सुटतो आणि हा छुंदा खराब होतो. अशा पद्धतीने तयार केलेला हा छुंदा वर्षभर टिकतो. ह्या छुंद्यामध्ये आपण फार काही मसाले वापरलेले नाही, तेलाचा एक देखील थेंब वापरलेला नाही. हा छुंदा जसा जसा मुरल तसा तसा हा खूपच चवदार लागतो. तुम्ही ह्याला ब्रेडवरती जामसारखं लावून देखील खाऊ शकता. आता दोन दिवसानंतर ह्या पातेल्याचा कपडा उघडून तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, दोन दिवसानंतर ह्या कैरीच्या किसाला चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि खूप छान असं रसरशीत हा छुंदा झाला आहे. हा आतासुद्धा खाण्यासाठी तयार आहे. तरी देखील अजून आपल्याला एक तो दोन दिवस हा उन्हामध्ये ठेवायचा आहे तर ठेवू शकता, किंवा डायरेक्ट काचेच्या बरणीत भरून ठेवायचा असेल तरी भरून ठेवू शकता. तर नेहमी तुम्ही छुंद्यासाठी ह्या बारीक सारीक टिप्स लक्षात घ्या, म्हणजे तुमचा छुंदा कधीही खराब होणार नाही. बघा हा किती रसरशीत आणि छान लालसर रंगाचा हा कैरीचा चटपटीत छुंदा एकदम खाण्यासाठी तयार आहे. ही recipe तुम्हाला आवडली तर ह्या recipe ला लाईक करा, ही recipe जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन चाय recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.